पोस्ट ऑफिसमध्ये वाढदिवस साजरा करणे दुर्मिळ गोष्ट असून डॉ. सुनील पाटील दाम्पत्याने मुलगा प्रिन्स यांचा तेरावा वाढदिवस जयसिंगपूर पोस्ट ऑफिसमध्ये साजरा केला, ते कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन प्राचार्य डॉ. सागर बोराडे यांनी केले. चिरंजीव प्रिन्स सुनील पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ते बोलत होते. प्राचार्य डॉ. बोराडे पुढे म्हणाले की, डॉ. पाटील कुटुंबीयांनी पोस्टात वाढदिवस साजरा करून आदर्श निर्माण केला आहे. अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमामुळे भारतीय पोस्ट विभाग अधिकाधिक समाजाभिमुख होईल. आज प्रत्यक्ष पोस्टाने पत्र पाठवणे किंवा ख्यालीखुशाली पत्राद्वारे विचारणे कालबाह्य झाले असले तरी प्रत्येक वर्षी दिवाळी, नाताळ आणि नववर्षाच्या निमित्ताने किंवा वाढदिवस तसेच अन्य निमित्ताने हस्तनिर्मित शुभेच्छा पत्रे तयार करून मित्रमंडळी, नातेवाईक आणि हितचिंतक यांना पाठवून मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पालकांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे. सन दोन हजार नंतर ईमेल आणि इंटरनेटचा झपाट्याने प्रसार झाला. त्याचा वापर वाढत गेला. हळूहळू प्रत्येक नागरिकाच्या उत्सुकतेचा आणि प्रत्येक परिवाराचा अविभाज्य घटक असलेला पोस्टमन मागे पडत गेला. मात्र पोस्टमनाचे काम कमी झाले नाही, उलट ते दिवसागणिक वाढतच गेले. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या सर्वच ऋतूंमध्ये सातत्याने सेवा देणारे पोस्टमन यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जयसिंगपूर येथील मुद्रण आणि प्रकाशन व्यावसायिक डॉ. सुनीलदादा पाटील यांचा मुलगा चिरंजीव प्रिन्स सुनील पाटील यांचा तेरावा वाढदिवस मुख्य टपाल कार्यालय, जयसिंगपूर येथे साजरा करून जयसिंगपूर परिसरातील सर्व पोस्टमन आणि मुख्य टपाल कार्यालयातील सर्व कर्मचारी, काही निवडक हितचिंतक व नातेवाईक यांच्यासाठी विशेष भोजनाचे आयोजन करून समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. अशा प्रकारच्या कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन ते गेल्या कित्येक वर्षांपासून करत असल्याचे डॉ. बोराडे यांनी यावेळी सांगितले. यावेळी post master Vishal Thombare, postman Abhishek Mane, सौ. करिश्मा शेख, ठाकरे कर्मचारी गणेश पाटील, सौ. दीपिका सिदनाळे, सौ. पूनम तसेच लेखक विजय बेळंके, सौ. मेघा धनपाल उळागड्डे, सुनील खवरे, राज दुधाट, सौ. संजीवनी सुनील पाटील, जय विजय विद्यामंदिरचे मुख्याध्यापक विजयकुमार माने, शिक्षिका सौ. भाग्यश्री बोराडे, सौ. रोजमेरी राज धुताट, सौ. अनिता पांडव आदी उपस्थित होते.